आणि लकडं पिचाड आता एका जितकं घडून तितकं करायचं, करीत राहायचं.
आपलं परमार्थ करीत राहायचं आता.
जितका जेवढं जवळ देव सक्ष ठेवीन तवर करायचं. काही जरी म्हातार म्हाताऱ्याने किती शेती दिली तरी मी राहतच नाही. म्हातारा शेत देऊन देऊन गप बसत आणि मी जातच असते कुठे वारीला ह्याला.
बरं, पहिला काळ चांगला होता का आताचा चांगला आहे काळ?
हा बघा, ते दळणा भरणार ते होतं, ते पहिलाच काळ चांगला होता. मग आता तुम्ही तुम्हाला पटेल तसं तुम्ही हो म्हणा नाही म्हणा, पण काळ पहिलाच चांगला होता.
हम्म हम्म हम्म.
खाया प्यायला सत्य होतं, धान्य गावरान होतं, गाई म्हशीचं दूध चांगलं होतं, फवाऱ्याचं काही नव्हतं, औषध गोळ्याचा काही संबंध नव्हता, दवाखाना डॉक्टर डॉक्टर लई लोक कमी परिस्थिती होती.
हम्म हम्म हम्म.
कुठंतरी निकनूला एक दवाखाना होता, सत्य सांगायचं म्हणजे मोरगावला एक दवाखाना होता.
हम्म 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 हम्म.
आणि बीड तर तेव्हा काहीच नव्हतं. हा, उगं काहीतरी असं मुली तिथे. आता बीड
रोगराई रोगराईच नव्हती म्हणायचं त्यावेळेस जास्त.
रोगरायच नव्हत्या पहिलं, काहीतरी होतं ते आपल्याला काही ते कळत नाही.
आता हे अटॅक फिटॅक यायला लागली तर पहिलं असलं काय होतं का तुमच्या काळामध्ये लहानपणी?
अजिबात काहीच नव्हतं, काहीच नव्हतं हे नाही, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
कॅन्सर नव्हता, अटॅक नव्हता.
आणि झाडाचा काय, झाड पाण्याचे औषध होते पहिले.
आणि जग आणि जगायचे बी लय लोक शंभर शंभर अन सव्वाशे सव्वाशे वर्ष.
दीडशे दीडशे वर्ष जगत होते. आता आता पहिले लोक, आता एकशे दहा वर्ष झाली ह्या आवडाच्या म्हातारीला. आता मागं ती मेली, आता वर्ष जरा गेल्या वर्षी आता मागं ती.
हम्म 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 हम्म. आणि आता इथं साठ सत्तर वर्ष झालं की अटॅक यायला लागले, तीस वर्षाच्या पोराला यायला लागले अटॅक.
अहो, आता सध्या मी हाय दळल्यालं इतकं दळून भरून घातलेलं मी हाय ते तुमच्या बायकांना. हं, चला सांगायचं पण काय.
खरंय खरंय खरंय.
हं.
तुमचं हाड नसन बाटलं, हाड नसन बाटलं तुमचं.
हा? नाही, हाय लहानपणी केलं, पण आता बरेच दिवस झाले, पंधरा वीस वर्ष होऊन गेले.
आणि पंढरीची वारी कधीपासून करता तुम्ही?
पंढरीची वारी आता तुम्हाला सांगते मी, सांगू का?
हम्म.
मी सात आठ वर्ष हो, दहा बारा वर्ष होत आली मी ह्या- ह्या- समजा. मी जी गंगतडीला गेले आणि वर्ष दोन वर्षच राहिले समजा हे, मग चारीधाम केले. तुम्हाला सांगते, कन्याकुमारी, सीतू, रामेश्वर, पक्ष तीर्थ, तिरुपती बालाजी, पद्मावती, विष्णू कांची, शिवकांची, विष्णू पंढरपूरला, हरिद्वार, ऋषिकेश, केदारनाथ, बद्रीनाथ, शिर्डी, सोमनाथ, बेट द्वारका, गंगामाया, काशीमाय, काशी विश्वनाथ, जगन्नाथपुरी, वैजनाथ, परळी, हे, बीडला, आणि वृंदावन, गोकुळ, मथुरी, नंदराचा वाडा, कीर्तमालीचा वाडा, राधाकृष्णाचं प्रिय मंदिर, राधे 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 राधे. तिथं विमानाने गेले तिथं, तिथे सात सात दिवस मी असे हे केले तिथं. म्हणजे पंढरीची वारी मी सहा वर्ष, तीन वर्ष नगद नारायणच्या अं, दिंडी सोहळ्यात पायी, आणि तीन वर्ष आळंदीचा, आळंदीकून तीन वर्ष अं, पायी पायी दिंडी म्हणजे एक महिना, एक महिना.
तुमच्या आई वडील होते ते माळकरी होते का?
नाही, आई वडील खाणार होते.
मग इथं आल्यावर सासू सासरे?
इथं आल्यावर सास सासरे, सासू सासरा आणि नंदा बिगर खाणाऱ्या, दोन नंदा एक सासरा.
मग हे तुम्हाला देवदेवाचा नाद कुंकून लागला?
देवगिराचा नाद माझ्या स्वतःच्या मनाकडूनच लागला. म्हणजे एक महाराज आला माझ्याकडे बरं का, सांगायचं म्हणजे एक महाराज आला, ते म्हणला, अव मामी अं, चला देवाला जायचं आपल्याला.
हम्म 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 हम्म.
मी म्हणलं काय पीस आहे, कधी जायचं असं विचारलं त्याला.
हम्म.
ते म्हणले आपली पीस आहे काहीतरी तीन चार हजार रुपये होती.
हम्म हम्म हम्म. हम्म हं, हं.
हा, तर आमच्या इथं मुकदम ते आवड मुकदम माहिती आहे ना तुम्हाला?
हो, हो.
हा, त्यांच्यासोबत आम्ही त्यांनी आम्ही बरेच पाच सात जण आम्ही सग- सोबत गेलो. पहिल्या सुट कन्याकुमारी सेतुरामेश्वर, हा त्या मार्ग गेलो.
हं.
ते म्हणले म्हणलं काही हरकत नाही चला. नंतरच्या वेळाला दुसऱ्या वेळाला आपले भक्तीदास महाराजच, दुसऱ्या वेळाला बी ह्याच्या दिवशी नाही काही मांडूजाळीचे त्यांच्यासोबत दोन वर्ष केले.
हं. हां, हां.
आणि भक्तीदास महाराजासोबत इमानानी एक वर्ष केलं वृंदावन. हा त्यांच्यासोबत ती वीस हजार बसले होते सगळी मला ते.
हं, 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 हं. हं, हं, हं.
हा मी असे बरेचसे देवा देवाला दिली नाही पडे मी पण माउंद केलं. पुरीचा तिरगी पुरीचा गेल्या वर्षी धोंडा नव्हता केला लई चांगला होता.
हां, हां, हां.
ते धोंडा तीन वर्षाचा ती तिघी पुरीचा एक दिवशी केला. <laughs> स- मी काहीच नाही ठेवलं. नारण नागबळी केली वायलं राहून एक रुपया नाही पोरायचा घेता. आणि काय काम करते मी, लोकांचं खुरपी ते काहीच नाही करीत, शेत नाही पोत नाही काय नाही काय नाही, लोकांचं खुरपी काम करते, <laughs> काहीच नाही करीत.
हं. लेकरं बाळ खातेत का?
हा हा पोरं खाते तर फक्त एक नात नाही, एक सून, एक नातू आणि एक नात खात नाही.
लेकरं बाळ. हं, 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 हं.
एका लहान मुलाचे बाळूचे पोरं बायको पोरं खात नाही तर तीन लेकरं ते आणि मी एक चौथी.
खात नाहीत. हं, हं.
हा म्हणजे माझं थोडं हाड बाटलंय पण त्यांचं काहीच नाही,
हाड बाटले पण ते लहानपणी आपल्याला काही कळत नसतं.
कळत नाही. आणि असे पंक्तीला बसून माझ्या बापाची तर कंदुरी व्हायची वर्षा जत्रा नसते का पिराची करचुलीची, आणि त्या जत्राच्या वेळेस मी पंक्तीला बेसन भाकर चटणी घेऊन खायची.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मला लहानपणी बी आवडत नव्हतं, पण आता हे लेकरा बाळाच्या ह्याच्यात मी थोडं जरा निस्ता रसा पाण्याचं पण आपला हाड बाटलं म्हणायचं सध्या.
हं, हं.
पण आता मी त्या माणसाला माझ्या भांड्याला शिवणं बी देत नाही आणि मला पहिल्यापासून इन्कार होता, पण आता सध्या सगळं आट आकच सोडून दिलं मी.
आता ते लहान वयामध्ये आपल्याला काही कळत नसतं.
हा पण त्याच्यात
त्याच्यामुळे त्याचा काय आपल्याला दोष नसतोच खरं तर.
हा ते तसं केलं बाय आपण जे आहे ते हा त्या नाही आपण
जिथून पुढे आपल्याला कळायला लागलं हे, हे वाईट आहे म्हणून, तिथून पुढे जर आपण खाल्लं तरच आपल्याला पाप म्हणायचं ते.
हा पण आपण ते आता चांगलं ही झालं, देवाला जे जायचं मला वर्षाने देवाला जायचं म्हणून मी आधीच सोडलं. पण सत्यच बा आपण जे आहे ते सांगायचं. मी माझी त्याच्या भावना नव्हती ऐरीबी, पण माझं मनच होतं ते स्वा मला वाटतच नसतं असं करावं म्हणून. पण मी नंतर केलं ते आकच केलं.
आता हे तुम्हाला तर दोन्ही जिंदगीचा अनुभव आहे. खाण्या खाणाऱ्याचा बी अनुभव आहे आणि नाही खाणाऱ्याचा बी अनुभव आहे.
हा आणि पण नाही खाऊनच ते
समाधान कशामध्ये आहे?
समाज देवाच्या समाजातच समाज चांगला आहे.
समाधान त्याच्यामध्येच आहे, त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये देवाचं हरिनाम करीन, देवाचं चिंतन करीन, देवाचं नाम घेईन. सत्यदेव पांडुरंग पांडुरंग रुक्माई विठ्ठल पांडुरंग महादेव पार्वती कन्याकुमारी सीतारामेश्वर पक्षतीर्थ असं तसं सगळं आक आकोक मला सगळं माझ्या इळाने मान राहत दिवस चिंतनच माझ्या मनात ते. झोपले तरी येतं काही कवा पण माझ्या ध्यानातच येतं ते. मला असं काहीच वाटत नाही त्याचं.
मग ते हे खाणाऱ्या बायाला काय सांगता तुम्ही, खायला पाहिजे का नाही खायला पाहिजे?
नाही खाय पाहिजे पण ते कोण ऐकत आपलं.
नाही पण ते सांगणं तर आता एक
सा चला मी माझं काय असतं, चला ना ए चल ना आज पंढरीची वारी आहे, चल ना यायचं का नाही बाई, मला तो कालच नाही म्हणले. अगं तुला आठ वाजून जरी म्हणलं तर तुझ्या भक्तीच देणार नाही तर तू काय येशील, येतच नाही समजा, असं असतं माझं. मग आणि एखाद्याला चल म्हणा, आता हिला जर चल म्हणले तर उद्या घरी आल्यावर हिला जर आजार झाला काय तर तिकडे गेल्या तू काय म्हणणार आहे, तुम्हीच नेलं ना, तुम्हालाच लय हवस आहे आणि तुम्ही तर तुम्ही जातात ना आमच्या बी माणसाला घरच्याला नेलं.
हा ते बी खरंच आहे. हा ते बी खरंच. हो.
हा बघा हे असं येतं म्हणून मी एकटीच आता हे बघ देव देव आणि मी काय करीन ते करीन माझं.
बरोबर बरोबर. आपलं स्वतःच एकट्यानेच जायचं. खरंय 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 खरंय.
हे बघ मी माणसाला काय सांगितलं की दिवशी म्हातारा म्हणला, रतिमाय तो सगळं बी केलं तरी तुला जावाच वाटतंय.
हम्म हम्म.
मी म्हणलं बघा जीव आहे तोवर आणि जवळ सक्शी ठेवून हे गुडघेन ते तोवर मी देवालाच जाणार आहे.
हा.
मी म्हणलं तुमचं काहीच घेऊन देत नाही. आता तर मला फ्री बी झालंय. हे बघा मला काही रुपया बी लागत नाही. दहा रुपये देवाला टाकायचे आणि प्रसाद घेतला तर घ्यायचा, हळदी कुकू बुका घ्यायचं, नीट घरी यायचं. हे बघ लई तर लई शंभर रुपये आणि एक शंभर रुपये पावती फाडायची नारायणगडावर. तिथं मग रात्रभर राहायचं ना आपल्याला, मग झोपायची त्याची सोय, फराळ केली करायची नाही करायची पण सोय असते सगळी. आपण देवावर काहीच म्हणायचं नाही, पण पांडुरंगासारखं सत्य काहीच नाही. हे बघा, हे मला म्हणायचं फक्त. पण आता काही काही लोकांना कळत नाही, लोकांना संसार संसार पैसा दिसतो. अरे तेच देतो, काय करतो तेच कुठं द्यायचं ते देतो. त्यांनी नाही दिलं आपण काय करणार, काय गोळा करणार आपण?
खरंय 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 खरंय. आणि हे बाय आताच्या खात्यात त्यांना काय सांगतात?
आता मग खाऊ नका म्हणून सांगतो, पण ते ऐकत आहेत का आपलं? हं काही बी सांगतात, म्हणतात आता ह्या बायाला काय नाही कळत, काय देवपूजा करू, देवपूजाच करा, देव बसून राहिला देव देईन काय? अरे देव देतोच, देव नाही द्यायचं कोण देईन? देवच देतो ना.
समजा तुम्हाला काय अं, गुडघे बिडगे दुखायला लागले, डॉक्टर खा म्हणले तर खातान का तुम्ही आता?
मी नाही खाऊ शकत, मी खाऊ शकतच नाही. <laughs> मी नाही खात, मी मेले तरी हरकत नाही, मी खातेच आता हा खाऊ.
म्हणजे त्या मटणाला कायमच सोडले तुम्ही, राम राम ठोकला त्याला तुम्ही.
हा हा आता वरतीच आता मी काय म्हणलं, माझं आता सगळं झालं व्यवस्थित, आता फक्त तीन फूट जागा जाळ आहे पुरती खाली आणि वैकुंठात जायचं म्हणलं, तिथं तीन फूट जागा. मला आता काहीच नाही राहिलं, माझ्या हाड हाडच नाही राहिली काही, माझी मी सारी चिंता हरली मी, आता काहीच नाही राहिलं माझं.
आता लेकरं बाळ रँकीला लागले जिथली तिथं सगळ्यात चांगलं झाले, त्याच्यामुळे तुम्ही आता निवांत आहेत.
चट सगळे हा निवांत झाले. आणि ते काय मग मला म्हणतात ना तसं, मग तुम्ही आता सगळं केलं आणि सगळं करून तुम्ही हे केलं.
हम्म हम्म हम्म.
अरे मी मला सगळं केलं तर केलं, पण मी संसार बी केलाच ना. अर्धा एकर जमीन होती मला, नव्हती का तुम्हाला माहित नाही काय?
खरंय खरंय. हो हो खरंय खरंय खरंय.
हा तुमचं नाम तर सारखंच होतं.
खरंय खरंय खरंय.
हा अर्धा एकर जमीन, सहा एकर जमीन कमीली, ईर खांदी, तीन पलाट कमीले, पाच लग्न लेकराचे घरून केले, एक रुपया कोणाचा घेतला नाही मी. हे बघा मला सगळे लंकाबाई त्या त्यांनी वीस हजार हुंडा घेतला होता लंकाबाईने आमच्या थोरल्यानी. आणि मला म्हणली फुकाट सोडा, फुकाट कशाला करायच्या फुकाट.
हम्म हम्म हम्म.
मी म्हणलं फुकाटच करायच्या, आता पैसे द्यावा लागायला लागले.
म्हणजे तुम्ही हुंडा बी नाही घेतला कुठल्या सुनाला?
नाही, काहीच नाही केलं, फक्त लग्नात लग्न उजवून दिलं एवढंच केलं, फक्त दुसरं काहीच नाही. एक रुपया नाही घेतला कोणाचा, कोणाच्या रुपयाला शिवलं नाही. काय चार टारकाला दिले असते एवढे भांडे कुंडे, आपण कोणाच्या रुपयाला शिवलं नाही आणि कोणाच्या मिद्यात बी नाही. ती आज बी नादायचं नाही म्हणत तिला म्हणतात ते तुला इकत घेतलंय मी उलट, तुला फुकाट नाही, माझी शेती तुला द्यायची.
खरं
बरोबर आहे का नाही सांगा तुम्ही?
खरंय खरंय.
तुझे मग अडचण नाही मला.
तुम्ही हुंडा नाही घेतला त्याच्यामुळे काहीच अडचण नाही ना.
हा
आणि ते जे काय बाय आता परपंचात गुंतून पडल्या, देव देव करीत नाही, त्यांना काय सांगता तुम्ही?
मी देव देव करा म्हणून सांग, संसार सोडून द्या, काय करायचे?
हा
तुकाराम महाराजांनी काय केलंय? हा सगळा परपंच वाटून दिला.
खरंय खरंय.
अरे ऊसाचे टिपरू दोन ऊस आणले हातात, असे घरात लेकरं बाळाचे. जिजाबाई म्हणली काही नाही आणलं म्हणले, आल्याला ऊस लोकाला वाटून टाकला म्हणले. सगळ्या वाटाने रस्त्यात लेकरं भेटले, टिपरू ना टिपरू लेकराला दिलं आणि संसार तर वाटलाच वाटला, पण तुकाराम महाराजांनी घरी काहीच नाही आणलं. तुकाराम बंडऱ्या ग माळावर, तुकाराम गाई चारी, तळ हातावर न्यारी, जिजाबाई हाका मारी, जिजाबाई हाका मारी, जिजाबाई हाका मारी.
आता लोक म्हणते देवच नाही, कुठं दिसला का कुणाला देव? त्याच्याबद्दल काय सांगता तुम्ही?
हृदयात हृदयात देव आहे, हृदयात आणि ह्या अंतकरणात देव आहे सगळा, आणि चराचरी भरलेला आहे.
दिसत नाही, दिसत नाही म्हणतात लोक.
नको ना नक्की आपल्या शरीरात देव जर नसेल तर आपलं शरीर असं दंडी धरणीवर पडत, धरणीवर कोण नाही हालचाल करायचं करीन का? हा लोक लोक मग तसे त्याच्यामुळे सगळं देवस्थान बंद पडायची वेळ आली सगळ्या लोकांची.
लोक म्हणतात ना, पण देवच नाही. हम्म.
हा नाही आली.
त्याच्यामुळे तर मटण खातेत लोक, देव नाही म्हणतात, धर्म नाही, खोटं हे सगळं म्हणतात.
<laughs> अहो देव धरून नाही. आता तुम्ही एक मिनिट सांगा, देव नाही धरून नाही.
हम्म
आता मी इथं आले, आता तुमच्या घरी कुठं बाळातीन असते, सत्य सांगायचं बरं का, मी खोटं सांगत नाही.
हम्म हम्म.
मग मला तिथं खाऊ वाटत नाही, माझं अंतकरणच तसं आहे. तुम्ही मी मस्त अडाणी होते, मी बस सगळं केलं, मी सगळं पाळ्या काढल्या, सगळं केलं, देवदेव केला, सगळंच केलं. पण मी काय केलं, ऊस तोडता काहीच नाही घडलं मला. समजा दहा जणांचा संसार करतो, काहीच नाही घडलं. पण जीच संसार सोडा सोडा मी नाही करीत करीतच मी हे सगळं केलं. आणि आता सपच सोडलं.
आणि बाळातनीचा आणि देवाचा काय संबंध?
हा नाही आता हे तुमच्या घरी आले, तुमच्या दिलंय.
समजा उदाहरण तुम्ही दिले ते, पण कस काय?
हा बरं, पांडुरंगारीच पांडुरंगारीच बाळापण केलं, <laughs> सखूबाईच्या घरी सगळं धुणं धुतलंय, सगळं केलं, ते सगळं कळतं मला.
तेच ना. हा, त्याच्यामुळं इटाळ चंडाळ हे समजा हे सगळं थोतांड आहे हे सगळं.
हा पण कसं वाटतं, मळमळ वाटते, पिऊ वाटत नाही.
सुताक इटाळ हे सगळं थोतांड आहे हे.
हा
कारण प्रत्येक माणसाचा जन्मच इटाळातून झालाय.
हा
इटाळ नसला तर माणूसच जन्मणार नाही ना,
जन्माला नाही पुरुष पुरुषी पुरुष होते कुठं.
होणारच ना, जन्मणारच नाही.
हा हा त्याच्यामुळं ते नाही प्रभू जरा थोडं मळमळ वाटतं वाटतं मला आपलं देव.
मनुष्याची हितच थांबन जग हितच मग.
आता मी काल आले, हा आता हे शिवता शिव माणूस गेला, इथं मला शिवता शिवत झाली.
हम्म हम्म हम्म.
आता मला ह्या बांगड्या हातात असून मला पूजा करू वाटत नाही देवाची. मग आता मी ह्या फोडणार आणि नंतर देवाची पूजा करणार. तुम्ही <laughs> मग आपण त्यातच आलो, पण ते गेलेलं आणि आलेलं हे तर दोन्ही वेळेस पाळायचं ते समजा आलेलं तरी थोडं पण गेल्या वेळेस
पण पाळून काय फायदा?
वाटतं, तेच वाटतं, मळमळ वाटतं, दुसरं काही नाही.
आता देवाने एवढं केलंय म्हणतात, तुम्ही म्हणतात बाळातपण केले देवानी.
देवाने हा मग सखूबाईसाठी, सखूबाई चालता चालतात नाही का दिली गेलेली पांडुरंगाच्या, मग ती सासू म्हणे सखू कुठं गेली, सखू कुठं गेली, तर देवाला सखू व्हावं लागलं आणि तिच्या घरी पाणी व्हावं लागलं, नाही का व्हावं लागलं.
हा, मग मी तेच म्हणतोय, हे इटाळ आणि हे सुताक त्याच्यामुळं त्याच्यात वाईट काहीच नाही.
हा पर आणि हे ते देवापासूनच आहे, देव वाईट काहीच नाही. पर आपला मळमळ वाटते थोडी जरा <laughs> वाटतं आपला, पण देवाने ते करून करून देवाने पण
आता हे मळमळ कशामुळे वाटतंय? हे जुने आलेले परंपरा त्याच्यामुळे मळमळ वाटतंय.
हा त्याच्यामुळे मळमळ वाटते. हा
नाही तर जर आपण खोलवर विचार केला त्यातूनच त्याच्यातूनच आपली उत्पत्ती झाली, त्याच्यामुळे हे वाईट काहीच नाही.
तर ते त्यातूनच आपण येतं. हा काहीच नाही, काहीच नाही. हा
मग हे बदलायला जरा वेळ लागेल, थोडी मानसिकता माणसाच्या मनाची बदलायला वेळ लागेल थोडा.
ते नाही बदलायचं, पण बदलणार नाही आपण, आपलं शरीरच त्यातून घडलेलं आहे, कसं बदल.
हो ना. मग हे इटाळ चंडाळ हे जे आपण पाळतो हे माणसाच्या मनामध्ये पाळण्याचं प्रमाण कमी व्हावं आणि समाजाची प्रगती व्हायला पाहिजे.
हा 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 हो हो हा व्हाया पाहिजे.
आता पहिले बाया इटाळ आला की ह्या सांदीला एका कोपऱ्यामध्ये बसायच्या परात घेऊन, त्यांचा तांब्या वेगळा, त्यांना जेवण वेगळं.
हा हा
आता ती परिस्थिती राहिली का?
नाही.
नाही.
मग त्याच्यामुळं मला
तसंच हळूहळू हळूहळू हे इटाळ चांडाळ हे पण बंद व्हावा.
हा हा
हे पाळतात का नाही आपण सुताक पाळतात, हे पण हळूहळू बंद व्हायला पाहिजे, कारण ही प्रथा पण चुकीची.
चुकीची. पण ती देवानेच लावलेलं चार दिवस आणि इटाळचं बारा दिवस एवढं देवानी देवाने मान्यच केलं त्याचं. कसं त्याच्यामधून झाला हा झालाय.
आता देवाचा जन्मच त्याच्यामधून झाला, माणसाचा झालाय.
पण इटाळशीचा त्याचा अर्थ बी तसा आहे बरं का, सांगते तुम्हाला. इटाळशीचं चार दिवस आणि बाळातीचं बारा दिवस ही सते एवढी जिन्सा पाळायच्या, मग परत काहीच नाही. मग ते त्यातूनच आहे सगळं.
पण ते पण ते पाळायचं कशासाठी मला हे सांगा.
पण आता ते कशासाठी पाळायचं काय सांगायचं आता इतकं पाळा जुनी नाही, जुनी जुनीच परंपरा आहे त्याची.
जुनी परंपरा आली म्हणून पाळायचं का पाळल्यावर काही फायदा होतो?
हा
हा, जुन्या परंपरा जर खोट्या असल्या आपण आपल्या बुद्धीने तपासून बघायला पाहिजे, त्या खऱ्यात खोट्यात बरोबर आहे का नाही.
हा तर त्याला सोडून बी द्यावं लागत, सोडून बी द्यावं लागत.
मग हे इटा सुताक ह्या खोट्यात ह्या आपल्या बुद्धीवर टिकत्यात का त्या?
नाही.
मग त्याच्यामुळे त्या सोडून द्यायला पाहिजेत असं एक मला वाटतं.
हा मग तसं तसं म्हणतं ना जग. मग तसं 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 काही काही म्हणते, कशाचा इटाळण कशाचा चांडाळण असे करतात लोक, काही चिडचिड चिडचिड करतात.
बरोबर बरोबर.
मग समजा या म्हाताऱ्या बायाचं काही खरं नाही, या काही बी काढतात, या कुठं इटाळशीचं कुठं फलाण्याचं. पण ते आता काय मग
आता मला सांगा, पहिल्यासारखं जर राहायचं म्हणलं तर शहरामध्ये नवरा आणि बायकोच असते ना.
आता काहीच होऊ शकत, मग काय करायचं आहे
बायकोला इटाळा आला तर मग नवऱ्याने काय खायचं, कुठं जायचं, कसं काय करायचं?
<laughs> त्याला,
बायकोने काय कामधंदा नोकरीला असली तर घरातच बसून राहायचं का त्यांनी मग?
मग काहीच करणं व्हायचं नाही.
हा, जग थांबन ना मग जिथली तिथं.
हा
त्याच्यामुळे जग बदललंय तसं आपण पण बदलायला पाहिजे आणि ज्या चुकीच्या गोष्टी सोडून द्यायला पाहिजेत.
हा त्या सोडून द्या पाहिजे. हा सोडून द्या पाहिजे.
त्याच्यामुळे मग हे इटा सुताक ह्या गोष्टी चुकीच्या आता.
हा
हे तुम्हाला बी पटतंय का नाही तुमच्या बुद्धीला?
हा पण ते कसं आहे आता हे सुताक पाळणं, आता हे वर्ष सरत करणं, हे ते देवापासूनच लावलं. तुकाराम महाराज देवाला नाही चुकलं समजा, आपलं कसं चुकून.
त्यांनी कुठं तुकाराम महाराजांनी कुठं सुताक पाळलं?
तुकाराम महाराजांनी नाही पाळलं, पण रामाला दशरथ राजाचं नाही का धावा सीतानीच नाही का हे हा पण त्याचं त्यात पाळलंच नाही, ते वनालाच गेलेले होते.
दहावा केला त्यांनी, पण ते सुताक इटा हे त्यांनी पाळलं नाही. शास्त्रा शास्त्रामध्ये सांगा बरं कुठं आहे का सुताकाचा उल्लेख आहे का कुठं?
हा हा शास्त्रामध्ये त्याचा नाही काय विशेष नाही नाही फक्त
उल्लेखच नाही कुठं. त्याच्यामुळे हे आपल्या लोकांनीच हे तयार केलेलं हे कल्पना.
असं आहे का?
हा,
हा असं आता ते काय जे असं हो ते आपला नाही हो ना, ते आपल्याला इतकं इतकं काय नाही, इतकं ह्याच्यात नाही.
नाही तुम्हाला पटलं तरच मला हो म्हणा तुम्ही, मी म्हणतोय म्हणून नाही.
आपण आपण आता हे बघा तुम्ही केलं म्हणून आम्ही करतो.
बरोबर बरोबर. हे तर खरंच आहे, जुनी परंपरा चालत आली म्हणून आपण पाळायची, ते चालू आहे.
हा हा आली म्हणून आता इतक्या पुढचे आपल्याला नाही सांगता येत, आपण जे आहे ते सांगतो तो.
खरंय खरंय खरंय.
हा
आता हे जुने लग्न मोठाले व्हायचे, आता ते सगळं बंद झालंय.
हा
झालंय का नाही?
आता सेकंड मिनिटातच होतंय मग आता.
हा, जमलं की लगेच लग्न होतंय.
आणि हे त्यांनी स्वतः वागायची एक.
आता सांगायचं एक आणि वागायचं एक, हे बरोबर नाही.
हा मग तुम्ही सांगा ना, महाराज लोक आई बापाला सांभाळामध्ये तर कीर्तनात सांगते आणि ते झक मारते त्यांच्या आई बापा आश्रमात असते. तर तुम्ही सांगा काही खोटं आहे का माझं हे?
खरंय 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 हे.
मग खरं आहे बघा हे असं आहे. मग मग त्यांनी सांगावं तसं वागावं त्यांनी तसं. हा मान देऊत मग.
हा, तेव्हा मग आपण त्या महाराजाला मानपान देतो, आपल्या हृदयामध्ये त्यांना तेव्हा जागा होईल.
हा असं होत.
महादेव महाराज, नगद नारायण महाराज, त्याच्यामुळे त्यांचं आज नाव घेतलं की थर कापतात लोक.
हा एवढं जाणून नाही बरं का, पण म्हणते देवाला सुद्धा आळा आणतात, देवाला देवावर आळा आणतात लोक.
हम्म. खरंय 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 खरंय.
आपल्या वय वहिनी वहिनीला वहिनीला काय तुम्हाला आहे आठवण? आपल्या नगर नारायणच्या गडावर का कुठं चोळी आणून टाकली महाराजांच्या हातोरणात, आहे का आठवण? असं म्हणतात. मग मला बी आहे तेवढं तेवढं कळतं. मग कशामुळे टाकली? ते देवस्थान चांगलं नाही चालावं म्हणून त्याच्यामुळे टाकले, आळ आणली देवावर, सत्य वागला देव पर.
खरंय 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 खरंय.
मग त्यांनी किती वाईट जीवाचं केलं.
मग काय तर खरंय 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 खरंय
हा, लिंग तोड आणि लिंगाच्या दोन थेंब पडले त्याच्यावर तुळशी वापल्या. सत्य नस मी ऐकू नये.
खरंय खरंय हे.
आता मी फिरते हिंडते साधू संतांच्या ह्याच्यात संगतीत म्हणून मला हे अशा गोष्टी माहिती पडतात.
नाही नाही खरंय खरंच आहे हे. तुम्ही म्हणता ते खरंय खरंय ते.
हा, हे सत्य आहे का नाही? हा, असं असतं. अरे चांगल्यावरच आळ आणतात लोक. हे बघा म्हणतात तुम्ही काय म्हणते, खोट्याला चांगलं म्हणजे जगात आता ती वाईट असणार असू द्या, तिला म्हणतात लय चांगली ती.
खरंय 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 हे. हो हो.
आणि जे चांगलं आहे आबा भरमाने राहील, माणसाला धरून राहील, त्याला वाईट म्हणतात लोक.
खरंय खरंय.
हे बघा सत्य बोलून त्याला बरोबर लोक वाईट करतात.
बरोबर बरोबर.
हे बघा, हे असं आहे. किती आहे काहीच नाही, मी अशीच अडाणी आहे.
तुमचं तर काय शिक्षण काय झालं नसेल. मग
<laughs> वैसाही सुद्धा येत नाही मला, फक्त आपलं हृदय काम करतं एवढं.
मग ते अभंग अभंग कसं पाठ केले मग?
हे असेच चालता चालता दिंडीत खिळून हसून,
मग त्याला शिक्षणाची काय गरज नाही म्हणत हे पाठ करायला त्याला काय.
हे हृदयाचं शिक्षण आहे आपल्या डोक्याचं, डोक्यातच कॅम्प्युटर भरलं आपल्या ह्या देवाने.
खरंय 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 खरंय. बरोबर बरोबर.
देवाने बुद्धी दिली आपण म्हणलो तर. हा, तुम्ही ह्याच्यात सांगा मग तुम्ही इथं चुकला तिथं चुकला ऐकला एखादा शब्द तर एवढे बोलले मी चुकला असं चुकलं बी असं देवा मान्य करीन, सगळं मान्य करीन, आपल्या अडाण्याच्या नियमाने देव मग आपला हे करून घेईन.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही घ्यायचा का?
नाही नाही देवाला घ्यावाच लागन ते.
हा हा, मग आपण अडाणीच येतं.
आता आपण सगळं आपलं आयुष्य देवासाठी आता अर्पण केलंय, मग त्याला तेवढं ऍडजस्ट करीत नाही का देव मग?
हो अक्का, हा देवा तुझ्यासाठीच आधी जीव माझा अर्पण तुला, आणि मग काय करायचं कर मला, तू काय करायचं.
खरंय खरंय खरंय. बरोबर बरोबर बरोबर.
हे बघा, आपली वाणीच तशी आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, आपलं दुसरं काहीच येत नाही, आपलं एवढंच आहे आपलं आपलं.
आणि जिजाबाई हे जे नवरा बायको होते, लोक असे म्हणतात की त्यांच्यात भांडणं होते, जिजाबाई तुकाराम महाराजाला शिव्या द्यायची.
हा, शिव्या द्यायची. हा हा, ते काही आणतच नसेल लेकरा बाळाला, त्याचा त्या संसारात जीवच नव्हता, सत्य म्हणायचं.
खरंय का हे? खरंय का हे?
मग त्याचा लेकरा बाळाचा संसारात त्याच्या सगळ्या देवाधर्मात लेकाचा जीव होता. मग तुकाराम मनी तेत जिजा दरई वैनाचा द्वर, असं वय कुंटी जाऊन चल माझ्या बरोबर. तुकाराम मनी ते तंदोर दर दिदी वडून, तुकाराम महाराजला देती जोडवे काढून. तुकाराम
बरं आता तुकाराम महाराज आणि जिजाबाईला जिजाबाई शिव्या द्यायची तुकाराम महाराजाला, मग ती भाकरी घेऊन कसं काय जात होती?
तुकाराम महाराजाला. हा,
जीव नव्हता ना मग त्या जिजाबाईचा तुकाराम महाराजावर.
ते संसारात काही आधीच नव्हता लेकरा बाळाला म्हणून जीव नव्हता, पण प्रेम कुठं तुटलं?
मग डोंगरावर भाकरी घेऊन तुकाराम जर
प्रेम तुटलं नव्हतं ना, प्रेम होतं ना, नाही आणि तरी बी जीव होता त्यांच्यावर.
एका एकामेकाचा जीव होता म्हणायचा तरी एकामेकावर.
मग जीव होताच ना त्यांच्यावर. जिजाबाई म्हणती वय कुंटी जायला तुका निघाला वनाचा, हिया होईना कोणाचा. नाही ना, तुकाराम महाराजांनी हिया करून गेले ना, इमाईनच आलं तुकाराम महाराजांनी, नाही का आलं?
हम्म. आता हे पुस्तकामध्ये लिहिले पण खरं असेल का हे?
हा नाही आहे ना, खरं आहे ना हे.
आता त्याला आपण कसं काय खरं म्हणायचं कशावरून हे आता?
हा तुकाराम वैकुंठात गेले इमानाला धरून म्हणून, ह्याच्यामुळं दुसरं काय आपलं दोष धरतात
आता हे अभंग कोणी लिहिलाय खोटा का काय, आता आपल्याला कसं सांगा येईन?
आता ते तुकाराम महाराज खरंच आहे ना, खोटा कसा होईल?
राम कोणी देव आहे, हा?
हा राम
त्या रामाला पण जाता नाही आलं, त्याला बी मरावं लागलं का नाही?
ऐका नाही,
महाराज कसं काय गेले? देवाला जाता नाही आलं आणि माणसाला कसं काय जाता आलं?
पण तुकाराम महाराज देवच होऊन आलते ना, मग देवच नाही तर काय मानते आपण देव.
मग हे रामाला आणि त्यांना कसं काय नाही वैकुंठाला जाता आलं?
रामाला नाही जाता आलं, देव तुकाराम महाराज गेले पण नाही जाता आलं.
कृष्णाला कृष्णाला बी नाही जाता आलं. कृष्णाला बी तर मरावंच लागलं का नाही इथं पृथ्वीवर?
मग कृष्णाचा आणि रामाचा एकच अवतार आहे,
पण त्यांना मरावं लागलं का नाही?
मरावं लागलं त्यांना, आपल्यासारखं त्यांना झालं.
हा हा हा
हा आणि तुकाराम महाराजाला आपल्यासारखं नाही झालं. तुकाराम महाराज म्हणजे तुकाराम महाराजाचं त्यांचा गाथा बुडला बुडाला नाही, नाही का त्यांचा गाथा बुडून टाकला लोकांनी. हा हा हा
खरंय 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 खरंय. मग गाथा बुडाला, मग हे अभंग कसं काय आता? मग त्यांनी लिहिलेले जे अभंग होते गाथ्यामध्ये ते तर बुडून टाकले.
हा बुडून टाकले, पण बुडाला नाही ना गाथा वर तर हा वर तरंगाला ना बुडाला नाही गाथा तुकाराम महाराज
तणगुण आला असं म्हणणं आहे का? मग आता पुस्तक आपण जर पाण्यात टाकले तर कसं काय बुडत येते?
बुडत येत. मग आपले खोटे खोटे नोटे आपले म्हणून बुडत येत. तुकाराम महाराज सत्य होतं म्हणून बुडाला नाही, ते सत्य त्यांचं. हा हा हा
सत्य असलं तरी आता तुम्ही समजा सत्य बोलतात, हा तुमच्या हाताने एखादा दगड नदीत टाकला तर तो बुडून जाईल, पण तो नाही बुडाय पाहिजे, कसं काय मग असं?
बुडून जाईल
तुम्ही तर सत्य बोलतात का नाही?
नाही ना आपण आता सत्य बोलतो पण आपण इतकं देवासारखं सत्य आहे का? आता आपलं कुठेतरी चुकलेलं असेल, आपण कुठेतरी खोटं नोटं असतो ना, एवढं सत्य नाही ना आपलं समजा.
तुकाराम महाराजांनी जे लिहिलेले अभंग होते ते बुडिले,
हा बुडीले. हा खोटे कराय.
ते बुडालेले तसेच बुडाले, ते ते बाहेर नाही आले.
हा नाही.
त्यांचे जे मित्र होते ज्यांनी लिहिले होते अभंग, ते संताजी, त्या संताजींनी बुडलेले अभंग जे लिहून ठेवले होते त्यांच्या दिमागामध्ये होते ना फिट, ते परत त्यांनी लिहून काढले आणि अशा प्रकारे तुकाराम महाराजाची गाथा परत तयार झाली.
हा त्यांनी पुन्हा हा ते हा हा असं हा परत परत हा ठीक बुडा.
पण ती बुडालेली बुडालेलीच आहे, ती तणगाली नाही.
हा ती काय आपल्याला इतकं सांगतात तुम्ही त्याच्या अभ्यासात आहेत म्हणून तुम्हाला आता ते कळतं, आता मला इतकं कळत नाही ना मग
बरोबर बरोबर. आता तुम्ही समजा जे परंपरेने चालत आले आपल्याला सांगतेत त्या हिशोबानुसार.
सांगते. हा मग त्याच्यावर आपण त्याच्यावर आपण हे करतो.
खरंय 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 खरंय.
आता तुकाराम महाराज हे गाणं जिजाबाईला भाकर भंडाऱ्या माळावर जिजाबाई तुकाराम रुसून गेलेले तर आपलं हे कळतं समजा.
हम्म हम्म हम्म.
तिच्या पायाला काटा मोडता, हे पांडुरंग गुराख्याच्या रूपात होऊन तिच्या पायातला काटा काढलाय, मेल्या काढ रे लय माझ्या पायात काटा मोडला.
खरंय खरंय खरंय
मग तुकाराम पांडुरंग असतो तो, पण जिजाबाईचा असा फुल मांडतो, फुलावर असा हातावर फुल मांडून फुलावर असा काटा फुल, अरे लय दुखत रक्त रक्त या बघण्यासाठी आहे ना आपल्याला बघायला मिळतंय.
खरंय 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 खरं खरंय खरंय.
हा ते आपण
ते आता बनलेलं असतं आपण हे, आता मी कशी हे शूटिंग काढतोय तशी शूटिंग काढलेली असते ती माणसानी.
हा मग ती बघायला मिळते आपल्याला समजा.
खरंय खरंय खरंय.
हा मग आता हितकीच्या पुढे आपल्याला परत हाय हाय एवढं जेवण मोजकं मोजकं हा जीव होता होता.
तसंच तुकाराम महाराजांनी जिजाबाई ह्यांच्यामध्ये लय जीव होता. तुकाराम महाराजांनी शेती बी केली प्रामाणिकपणे, इमानदारी शेती केली त्यांनी.
हा सगळं केलं त्यांनी, नांगर हाणला, शेती केली, सगळं केलं
परंतु ज्या लोकांनी तुकाराम महाराजाचा गाथा पाण्यामध्ये बुडीला त्याच लोकांनी काय केलं, असं लिहून ठेवलं की तुकाराम महाराजांनी जिजाबाई लयच भांडण खेळत होते.
बुडीला. हा लिहू हा खेळत होते. हा असं
पण खरं तर त्यांच्यामध्ये भांडण होत नव्हतं, काही नव्हतं. तुकाराम महाराजांनी परपंच पण केला चांगल्या प्रकारे, शेती बी हा शेती पण केली त्यांनी चांगली, पण त्यांच्यावर आळ आणला या लिहिणाऱ्यांनी.
हा मुलं बाळ झाले होते, मुलं शेती सगळं केलं त्यांनी, सगळं केलं. हा गाई म्हशी पाळल्या, धारा काढल्या
त्यांचं त्यांचं चुकीचं जीवन लिहून ठेवलं.
आणि संन्यास
त्याच्यामुळे आपल्या लोक आता आपल्या या पिढीला काय वाटतंय, तुकाराम महाराज आणि जिजाबाई ह्याच्यामध्ये खूप भांडणं होत होती, पण प्रत्यक्षात असं नाही.
की ते तुकाराम म्हणी तिथं जिजा नाही तर राहिली आता
नाहीतर तुकाराम महाराज आपण बघतो जेव्हा बघावं तेव्हा ते भांडाऱ्या डोंगरावर दिसते, तर जिजाबाई त्यांना स्वयंपाक घेऊन जाते प्रत्येक वेळेस.
विना हातात विना हातात असतो.
मग एवढं प्रेम असणारे माणसं भांडण कसे खेळतील?
आता भांडण होत असतं, देवाचं होतं, आपलं होतं, होतच असं.
थोडंफार होत असन, पण ते
आता आपलं नाही का चालतं, भांड्याला भांडण लागत, भांडण होतं, त्याचा काय विषय, थोडं असतं तेवढं तेवढं.
खरंय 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 बरोबर बरोबर
देव जरी असलं तर रुक्मिणी आडू लावती, पार्वती आडू लावती, पार्वतीला पार्वतीच्या बापाने आडू लावतं कुणाला, महादेवाला.
खरंय खरंय खरंय
हा तुम्ही मी बी तेवढं तेवढं तुम्ही सांगते तेवढं तेवढं माहिती मला तेवढं कसं, पण मी तेवढं तेवढं ऐकू नये.
हो हो
काय पार्वती का पार्वतीने ओळखलं होता देव कसा आहे म्हणून, बापाला ओळखू नव्हता आला कुणाच्या, पार्वतीच्या, तर दिसलाच नाही देव महादेव कसा आहे म्हणून.
खरंय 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 हा खरंय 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 दक्ष राजाला त्या दिसलाच नाही देव, कळाला नाही.
तर तो काय म्हणला, अरे पार्वती, अरे तुला लई चांगल्या जागेवर मी देईन, आणि हे काय हे बुध लावतोय अंगाला वस पांढरे बक्ष घुळी सुतोय आणि मसन भूमीत राहणारा महादेव, तू काय पसंत करते का त्याला म्हणून आपल्या मुलीला म्हणत होता तो.
खरंय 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 हम्म हम्म बरोबर आहे.
ती बाप्पाला ती म्हणली, तुम्ही माझं काही बी असू द्या, मला दुसरीकडे काहीच करायचं नाही, मला हित म्हणजे हितच हे. म्हणजे तिने तिला ते दिसत होता महादेव कसा आहे म्हणून.
बरोबर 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 बरोबर
हा आणि ते नाव ठेवत होता ह्याला मसन भूमीत राहणार आहे म्हणून, बरोबर आहे का नाही सांगा तुम्ही?
हा बरोबर बरोबर हो
मग हे असं असतं. पांडुरंग जनाबाईसाठी रुक्मिणी पांडुरंगाला आडू लावित होती. हा हा बोलली रुक्मिण राती कुठ होता देवा, शालू कशान भिजला, शालू कशान भिजला, बोलत पांडुरंगन होतो तुळशीच्या शेजला, दैवरान ग भिजला, दैवरान ग भिजला.
खरंय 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 लाईट होती ना, लाईट होती. खरंय खरंय
जनीला नेलं होतं आई बाप्पानी आणि तिला वरती यंगण व्हायचं नाही म्हणून तिला खाली बसिलं होतं.
हम्म हम्म हम्म
तर जनी पांडुरंगापाशी जाऊन बसू आई बाप्पा बारीने दर्शनाला जाऊ. आणि जनी कशी इथं जनी कशी ती धर्माची बहीण जोडी ती. आसी घुंगराची फणीन पांडुरंग घाली येनी, विणी घातली देवाने तिला, नाव घातलं हा जनाबाईला, धर्माची बहीण जोडी.
हम्म. जनाबाईला.
आणि रुक्मिण काय म्हणली, देवाला आडवं लावलं तिने.
हम्म
मग असं आपल्यात नाही का भांडण होतं, आपण म्हणतो तुम्ही तुझी मालकीण म्हणली तिथं करा परत होतो देवा असं देवाला पण आडवं लावलं नाही, पण देव ते देवच येत, आडवं लावलं तरी देवच येत.
खरंय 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 मग ह्या जनाबाईनी विठ्ठलाला शाकच काय दिल्या?
शिव्या दिल्या, डोल्या धरणा वडणा जात म्हणून म्हणू, हा दळतानी शिव्या दिल्या, पाणी आणतानी शिव्या दिल्या, गौऱ्या थापू लागला देव.
हा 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 तुझी रान रणकी झाली, कुठं तुझं मड गेलं, रान रणकी झाली, मड गेलं, असं हाय ना वाटतं काहीतरी.
काही बी म्हणे, काही बी म्हणे, मुर्द्या धरणा शेण म्हणून दी गौऱ्या थापायला लावली. देवाने गौऱ्या लावल्या तर गौऱ्या काय म्हणतात, विठ्ठल विठ्ठल. जरी जण शेजारणीच्या बाईचं भांडण लागलं होतं तर ती म्हणली माझ्या हिने गौऱ्या चोरल्या, कोण म्हणी जनी म्हणी.
हम्म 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 हा
तर लोक गेले ते असे नेव करायला तुमच्यासारखे समजा. तुम्ही कसं म्हणा, तुम्ही मनाबरोबर काय तुम्हाला येते ते बघू तुमचं समजा.
हा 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 हा.
मग भांडणं खेळतीत ना गावऱ्याचे, चला बघू आपण कुणाच्या गावऱ्या कोणाच्या आहेत, कोण कुणाच्या गावऱ्या वळका म्हणले आपापल्या गावऱ्या. मग जनाबाईने काय सांगितलं, मी नाही ओळखीत म्हणली, ह्या माझ्या गौऱ्या ह्या माझ्याच गौऱ्यात म्हणली, तिने माझ्या गौऱ्या उचलून तिकडे टाकल्यात म्हणली, आणि तिची माझ्यात आहे का बघा म्हणले तुम्ही.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
मग मग जनाबाईच्या गौऱ्या काय म्हणत होत्या सांगा तुम्ही आता.
आता देवाचंच नाव घेत असते त्या.
हा त्या काय म्हणत होते, त्यांच्या काय चाललं होतं?
देवाचं नाव. हम्म.
जनाबाईने गौऱ्या थापल्या त्या त्या विठ्ठल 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 केलं,
थापितानी जे त्यांनी जनाबाईंनी उच्चार केला.
ते ते गौऱ्यात होता तिच्या.
हा.
हा आणि मग गेले, ती म्हणली गौरी घ्यायची कारण लावायची म्हणली, त्याच्यातून काय येईल ती माझ्या आणि नाही ती तिच्या म्हणली, जरा करा नेव म्हणली तुम्ही काय करता.
खरंय खरंय. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
मग काय नेव केला, उचली ते गौरी कारण लावते, विठ्ठल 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 विठ्ठल. मग काय करीन, काय करता तुम्ही नेव?
खरंय खरंय खरंय.
जनाबाई सारखाच नेव होतोय. मग तसं जनाबाईला आडू लावलं, पण जनाबाई तशा दोषात नव्हती जनाबाई.
आणि ते सोळाव चढवायचं म्हणतो ते जनाबाईला, ते कशासाठी?
ह्याच्यामुळंच पांडुरंगाचं आणि जनाचं काय नातं आहे म्हणून मग त्याच्यामुळे चढत होतं, सुळाचं पाणी नाही का झालं मग.
हम्म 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 हम्म.
आणि पांडुरंग तिथं गेलाय तर अशा खुऱ्या रुतल्या, तर आता सध्या पंढरपुरात बघायला आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
अशा फरशीवर देवाचे असे पाय रुतलेले, तर देव तितका चढून गेलेला आहे.
हम्म हम्म.
आणि सुळाचं पाणी केलं आणि जनाबाईला वरती सुळाचं सोडून घेतलंय. वर पांडुरंग नाही का बांधायला तिथं पंढरपुरात सध्या आहे बघायला ते.
हो, आहे ना आहे ना.
चला जायचे मला आता गळ्या बांधून या दोर अभंगच रचला त्याच्यावर, दरीला पंढरीचा चोर.
धरीला पंढरीचा चोर. खरंय खरंय खरं. हो हो हो. तुम्ही सगळा भारत हिंडून घेतलाय अडाणी असून तुम्ही.
असं आक म्हणजे चारी दिशा फिरले मी सगळ्या
हा सगळा देव देव जेवढा तेवढा करून घेतला तुम्ही.
करून घेतला. हा फक्त माझं काय राहिलं सत्य सांगायचं, माझं हे हे अंबरनाथ राहिला.
हम्म. आता राहिलाय का अमरनाथ?
हा एवढंच राहिलं माझं, बाकी सगळंच केलं.
पण पण ते अमरनाथला जाणं आता काय सोपं नाही, कारण तिथे सगळा बर्फच आहे.
अष्टविनायक बर्फ तर आहेच आहे, पण तिथं दगडफेक होती बघा, त्याच्यामुळं आम्ही लवती घेतली.
थंडी आहे. हम्म हम्म हम्म.
नाही तर मला सभापतीची माय तीर्थपुरीची म्हणे तुम्ही पीस नका भरू, मी तुमची पीस भरते.
बरोबर बरोबर.
पण मी म्हणलं मी पंधरा दिवस झालं वीस हजार रुपये घालून आले, आणि आता जायचं म्हणलं तर मला मारच खावा लागेल म्हाताऱ्याचा.
हम्म हम्म.
<laughs> मी म्हणलं सारखं सारखं जायचं, मला पैसे बी लागतात ना,
नाही आता हे ह्या वयामध्ये ते वातावरण बी सोसणार नाही तुम्हाला आता.
सोसणार नाही. आणि आता नाही, आता होऊन गेले ते पाच चार वर्ष, आता मागच टाकलं ते आता नगर झाले अंबर, चला होऊन गेलं.
खरंय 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 खरंय. बरोबर बरोबर.
अक्कलकोट गाणगापूर महाबळेश्वर गोकर्ण अंबरनाथ झाले अंबर. असं केलं आपलं देवाचं चिंतन करायचं, एवढंच बास करायचं, डोकं करायला लावायचं.
आणि ती कान्होपात्राबद्दल काय?